मी म्हणलं तसं महापालिकेची निवडणूक आहे. दहा वर्षानं ही निवडणूक या ठिकाणी होतीये. गेल्या दहा वर्षापूर्वी निवडणूक झाली होती. महापालिकेला मतदान करायचं असतंय हे लोक विसरून गेले होते, कारण की निवडणूक दहा वर्षानं आहे. विधानसभा लोकसभेलाच मतदान करायला असं वाटत होतं, कारण की निवडणूक होणार का नाही अशी शंका होती. परंतु तुमच्या आमच्या सुदैवानं आता महापालिकेची निवडणूक त्या ठिकाणी सुरू आहे. या महापालिकेची निवडणूक लागली त्यावेळी भाजप आणि शिवसेनेचे लोक काय म्हणत होते की काँग्रेस आणि शिवसेनेला उमेदवार सुद्धा मिळणार नाही, असं त्यांचं चालू होतं की उमेदवार मिळणार नाहीत, एकतर्फी निवडणूक या ठिकाणी होईल. परंतु एकतर्फी या मैदानामध्ये कुठलं मैदान कुणाला मारायला बंटी पाटील साधा कच्चा पैलवान या ठिकाणी नाही. मैदानात एकदा आम्ही उतरलो, कुस्ती जिंकल्याशिवाय आम्ही घरला जात नाही, हा आमचा इतिहास या ठिकाणी. कुस्ती जिंकल्याशिवाय परत जात नाही हा आमचा इतिहास आहे. आणि म्हणून त्यांनी किती वल्गना केल्या तरी उमेदवार आमच्याकडे चारशे होते, शिवसेनेकडे शंभर दोनशे उमेदवारांनी अर्ज केले, शेवटी उमेदवार देताना आम्हाला अडचण आली, एवढी आमची परिस्थिती या ठिकाणी होती.